आज आपण बनवले रिमझिम पावसामध्ये एकदम मस्त आणि कुरकुरीत असे पालक भजी, बरोबर गरमागरम चाय, मिरची पण तळली आपण. तर पूर्ण व्हिडिओ बघा, झटपट असे बनवलेत आपण. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक पण करा. नमस्कार सर्वांना, Savita kitchen आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. चला आता रिमझिम पावसामध्ये आपण बनवूया पालकची भजी. ते एकदम कुरकुरीत आणि क्रिस्पी अशी भजी बनवूया. तर आपण एक जोडी पालकाची घेतली आणि छान अशी बारीक कट करून घेतलाय. आता त्याच्यात आपण टाकले मीठ. मीठ थोडंच टाकायचं, कारण हे ना बा थोडं थोडं कमी होतं पीठ, ह्याचं पालक दिसतं जास्त. आणि पाव चम्मच फक्त आपल्याला खायचं सोडा टाकायचं, थोडंसं टाकायचं, जास्त टाकू नका. त्यानंतर आपण इथे ना हिरवी मिरची, ओवा, जिरे आणि लसूण असं बारीक करून घेतले हिरवी मिरची पेस्ट. आता ही पेस्ट आपण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे तिखट याच्यात टाकू शकता. त्यानंतर आपण इथं थोडं थोडं बेसन पीठ टाकायचं आहे, जेवढ्या याच्यात ॲडजस्ट होईल तेवढं. पहिलं मी अर्धा कप टाकलं इथे. आता आता ह्या हाताने आपल्याला मिक्स करून घ्यायचं, चम्मच व्यवस्थित मिक्स नाही होणार, तर आपण हाताने याला मिक्स करून घेऊया. तसं चमच्याला सगळं लागतंय ना, तर हाताने छानपैकी मिक्स करूया आपण. एकदम व्यवस्थित झाल्यानंतर आपण थोडं पाणी टाकू याच्यात. बेसन पीठ मी हा अर्धा कप टाकले आधी. आता आपण नंतर हे मळून बघू किती अजून लागेल का थोडंसं. तर मला कमी वाटतंय तर मी थोडंसं अजून टाकते, म्हणजे पूर्ण एक कप बेसन पीठ आपल्याला इथे टाकायचं आहे. एक जुडी पालक होती, तर पालक जुडी थोडीशी मोठी होती. आता हे छान आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. थोडं थोडं पाणी टाका, एकदम पातळ करायचं नाही आपल्याला, असं व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. हे बघा मिश्रण आपलं छानपैकी असं मिक्स झालं आहे. आता याला ना आपण असंच दहा ते पंधरा मिनिटासाठी छान सेट होण्यासाठी ठेवून देऊया, म्हणजे हे फुलेल व्यवस्थित असं. हे पहा दहा पंधरा मिनटं झाले आणि आपलं पीठ बघा मस्त फुलले आणि थोडंसं पातळ पण झाले बघा. म्हणून पाणी जास्त नाही टाकायचं, ते नंतर ना मिठाच्या आणि त्याच्यामुळं पाणी सोडतं. हे बघा, चला आता आपण भजी बनवायला घेऊया. तर मी तेल गरम करायला मांडले, तेल आपलं व्यवस्थित गरम झाले बघा. आता आपण याच्यात ना बारीक बारीक अशी भजी टाकायची, त्याच्या तुमच्या आवडीप्रमाणे याच्यात छोटी मोठी भजी अशी बघा. तुम्हा जे छोटी बारीक बारीक केले ना तर छान असे फ्राय होतात पटकनी आणि कच्चे नाही राहत. तर चला आपण जेवढे बसते तेवढे टाका, एकदम जास्त पण नका टाकू. चार पाच मिनटं बघा मी जेवढे बसते तेवढे टाकले ना, एक दोन मिनटांनी असे आपण मग ते फुगून ना वर येतात, मस्त खुसखुशीत असे होतात. तर पीठ व्यवस्थित भिजलं ना तर भजी पण छान होतात.
आता आपल्याला आलटून पलटून ना याला छान गोल्डन कलर येऊपर्यंत, क्रिस्पी होईपर्यंत भाजून घ्यायचे बघा छान असे. भजी आपली व्यवस्थित असं कलर आला याला गोल्डन आणि छान असे बघा क्रिस्पी झाले. तर आपण आता काढून घेऊया. अशाच पद्धतीने आपले बाकीचे पण तळून घ्यायचे. तर हे बघा दुसऱ्या घाण्या मी थोडे जास्त टाकलेत आणि पहिला घाणा बघा आपला एकदम मस्त कुरकुरीत आणि क्रिस्पी असे तयार झाले. आता अशाच पद्धतीने आपण सगळे तळून घेऊया छानपैकी. तर इकडे आपण पाऊस पडतोय बाहेर, तर गरमागरम इकडे आपला चाय पण तयार झालाय. दालचिनीवाला मी चाय बनवला, मसाला चाय. तर बघा आपली भजी तयार झाली एकदम मस्त अशी आणि भजी खूप छान लाग झालेत कुरकुरीत आणि मस्त. आणि इकडे बघा मी चाय गरमागरम आणि मिरची पण तळली. तर तुम्हाला माझा हा भजीचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.